मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पुलांच्या बांधकामाचे भूमिपूजन. आजी माजी आमदारांच्या पाठपुराव्याने हे शक्य झाले आहे. रवींद्र चव्हाण. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते आज पेण तालुक्यातील भोगावती आणि बाळगंगा नदीवरील विविध ठिकाणच्या पुलांच्या बांधकामांचे भूमिपूजन करण्यात आले आहे. तालुक्यातील एकूण पाच ठिकाणी हे बांधकाम करण्यात येणार असून या कार्यक्रमासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासोबत माजी मंत्री रवींद्र पाटील, भाजपचे जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, ॲडव्होकेट निलिमा पाटील, पालिकेच्या माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पेण बेर बोरगाव येथील पेण खोपोली रस्त्यावर भोगावती नदीवर मोठ्या पुलाचे भूमिपूजन करणे, पेण बोरगाव रोड इजिमा छप्पन्न भोगावती नदीवर पुलाच्या बांधकामाचे भूमिपूजन करणे, अंतोरे ते सापोली रस्त्यावर भोगावती नदीवर पुलाचे भूमिपूजन करणे, दुरशेत ते खरोशी दरम्यान बाळगंगा नदीवर मोठ्या पुलाचे भूमिपूजन करणे आणि जोहे रावे कासारभाट पुलाचे भूमिपूजन करणे या पाच कामांचे भूमिपूजन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी बोलताना मंत्री रवींद्र चव्हाण यांनी भूमिपूजन झालेल्या पुलांची कामे लवकरात लवकर पूर्ण होऊन नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध होतील असे सांगत असतानाच आमदार रवींद्र पाटील आणि माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या पाठपुराव्यामुळेच हे शक्य झाले असल्याचे सांगितले. तर येथील ग्रामस्थांनी गेली अनेक दशके ही पुलांची कामे झाली नव्हती, ती होत असल्याने मोदी सरकारसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि कामाचा पाठपुरावा करणाऱ्या आमदार रवींद्र पाटील यांचे मनोमन आभार मानले. महामुंबईसह दीपक लोके, पेण.
ह्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांना खूप मोठा आनंद होतोय, कारण गेले अनेक वर्ष हा पडून राहिलेला प्रश्न होता, परंतु आमदार आमचे दमदार आमदार रविशेठ पाटील साहेब यांनी पाठपुरावा करून हा पूल आमच्यासाठी मंजूर करून आणलेला आहे. पहिल्या प्रथम त्यांचं मी अभिनंदन करतो, कारण आमच्या या भागातील लोकांना हमरापूर मार्गे जाणं खूप कठीण काम होतं आणि आता अगदी जवळ तीन किलोमीटर तिकडून हमरापूर मार्ग तर नऊ किलोमीटर नऊ किलोमीटरचं अंतर होतं आणि आता तीन किलोमीटरमध्ये जवळजवळ आम्ही पेनच गाठलेली आहे आणि आमच्या जमीन जागा याला एक कुठेतरी सुगेचे दिवस येतील, चांगला भाव मिळेल आणि लोकांना येणं जाणं रहदारीसाठी अतिशय उत्तम मार्ग आम्हाला सापडलेला आहे.
आता महापूर आला किंवा पाणी आला तर लहान मुलांनी जायचं कसं, कारण ह्या धरणावरून पाणी उलटतं आणि हा धरण फक्त माणसंच जाऊ शकतात. जर आजारी पडला तर डोली करून न्यायला लागतो, एवढी वाईट परिस्थिती आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि सर्व सर्वच लोकांना खूप महत्त्वाचं हे पुलाची गरज आहे आणि ती आज पूर्ण होते. त्याचा आम्हाला खूप खूप म्हणजे मनपूर्वक आम्ही आम्ही अभिनंदन करतो मंत्री महोदयांचं की त्यांच्या माध्यमातून हे आम्हाला एक सुखीचे दिवस मिळत आहेत आणि सर्वांना त्याचा मोठा आनंद होत आहे.
अयोध्यामध्ये भव्य असं रामाचं मंदिर बावीस जानेवारीला हे त्या ठिकाणी अयोध्यामध्ये उभारलं जाणार आहे. त्याचं सर्वांचं पूजन हे सर्व आपण सर्वजण अनुभवणार आहोत. परंतु त्या अगोदर सर्व ठिकाणी, सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी ठिकठिकाणी सर्व हिंदूंच्या घरामध्ये, सर्व भारतीयांच्या घरामध्ये जसं आपण आपल्या घरामधल्या लग्नाचं आमंत्रण देतो त्याचप्रमाणे सर्वांकडे अक्षता या देण्याचा कार्यक्रम हा सर्व ठिकाणी होणार आहे. रवी शेठ आणि व्यासपीठावर असणारे धैर्यशीलजी या सगळ्यांनी एवढ्या आग्रहाने आणि या सगळ्या गोष्टींमधून पाठपुरावा करून या संपूर्ण पेण आणि ह्या सर्व परिसरामध्ये असणारे अनेक रस्ते आणि या गावागावांना जोडणारे हे छोटे छोटे पूल यासाठी केलेला पाठपुरावा आणि त्यामुळेच.